महाविकास आघाडीच्या वतीनं प्रभाग क्रमांक एकोणतीस मध्ये चलो स्कूल चले हम मोफत शालेय बॅग वाटप कार्यक्रम करण्यात आलेला आहे. डॉक्टर मदन कोठुळे यांच्या मार्गदर्शनाखाली या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये भरपूर साऱ्या विद्यार्थ्यांना स्कूल बॅगचं वाटप करण्यात आलेलं आहे. आता नुकताच स्कूल सुरू झालेले आहेत आणि त्या त्यामध्येच मुलांना या बॅगचं वाटप केल्यामुळे मुलांच्या चेहऱ्यावर देखील आनंद आहे. चला तर जाणून घेऊया अधिक या कार्यक्रमाविषयी. डॉक्टर मदन कोठुळे आता आपल्या सोबत, आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय. काय सांगाल दादा, आपण दरवर्षीच विविध उपक्रम राबवत आहे, सामाजिक उपक्रम देखील असतात आणि यावर्षी देखील आपण प्रभाग क्रमांक एकोणतीस मध्ये स्कूल म्हणजे बॅगचं वाटप केलेलं आहे. काय सांगाल या उपक्रमाविषयी?
प्रभाग क्रमांक एकोणतीसमध्ये बहुतेक स्लम एरिया आहे. दत्तवाडी असो, राजेंद्रनगर असो किंवा दोनशे चौदा असो, साने गुरुजी नगर असो, या भागामध्ये जे आमचे कार्यकर्ते आहेत किंवा जे कामगार आहेत त्यांची मुलं वेगवेगळ्या शाळेत जात असतात आणि त्यांना बऱ्याच प्रमाणात शा शालेय वस्तूंचा तुटवडा पडतो आणि त्यासाठी आम्ही हा उपक्रम राबवलेला आहे. द दरवर्षी साधारणतः हजार एक बॅगा आम्ही वाटत असतो. यावर्षीसुद्धा तो उपक्रम आहे. त्या या निमित्ताने आम्ही सर्व पहिली ते सातवीच्या विद्यार्थ्यांना पण प्रभाग क्रमांक एकोणतीसमधल्या हे साहित्य वाटणार आहोत.
मंजिरीताई कोठुळे आता हे आपण आपल्या सोबत, आपण त्यांच्याकडून जाणून काय सांगाल ताई, तुम्ही दरवर्षीच सामाजिक कार्य नेहमीच करताय आणि यावर्षी देखील आपला हा बॅग वाटपाचा उपक्रम, काय सांगाल या उपक्रमाविषयी?
आम्ही गेले पंधरा एक वर्ष तरी असे कार्यक्रम सततच या वॉर्डामध्ये राबवतो. अद्वैत क्रीडा केंद्र म्हणून आमची संस्था आहे, त्याच्या अंडर आम्ही आजपर्यंत महिलांसाठी सांस्कृतिक कार्यक्रम, हळदी कुंकू किंवा देवीसाठी सुद्धा गरबा वगैरे असे पण आम्ही कार्यक्रम घेतो. भोंडला होतो आपल्याकडे मोठा. त्या त्याचप्रमाणे याही वर्षी आपण हा आज मुलांचा वा महाविकास आघाडीतर्फे घेतलेला हा कार्यक्रम आहे आणि आम्ही सगळ्यांनी यात खरंच म्हणजे मनापासून काम केलेलं आहे. मुलांचा पण भरपूर त्याला प्रतिसाद मिळालेला आहे आणि आज मला खूप छान वाटतंय की मी जे काही आजपर्यंत काम केलं त्याचं एक चांगलं फळ आज आपल्या देखत म्हणजे माझ्या देखत मला दिसतंय, त्याबद्दल खरंच धन्यवाद सगळ्यांचे.
कसं आहे, शिवसेना ही पहिल्यापासून गोरगरिबांसाठी लढणारी संघटना आहे.
या भागामध्ये आम्ही जो प्रभाग एकोणतीसमध्ये काम करतो, या भागामध्ये झोपडपट्टी भाग थोडा जास्त आहे, मध्यमवर्गीयांचा भाग जास्त आहे आणि आजची महागाईची परिस्थिती बघता खरंच दप्तर घेणं, वह्या पुस्तकं घेणं आजही पालकांना अवघड झालेलं आहे. काही जणांना पुस्तकं घेतल्यात तर आजही वह्या नाही घेतलेल्या, अशी परिस्थिती आहे. मग असं असताना कुठंतरी एक सामाजिक हित लक्षात घेऊन आम्ही प्रभाग एकोणतीसच्या महाविकास आघाडीच्या वतीने आम्ही हा कार्यक्रम घेतला. व तिन्ही पक्षांनी मिळून एकत्र आलोय आणि इथल्या मुलांसाठी आम्ही दप्तर आणलेले आहेत. चांगल्या क्वालिटीचे दप्तर आहेत, ती दप्तरं दे देत आहोत आम्ही आणि ते एक मदतीचा हात म्हणून आम्ही या या माध्यमातून हा कार्यक्रम घेतलेला आहे.
युवराज दिसले आणि सर्व मित्रमंडळ त्यांचे, त्यांनी शालेय वाटप केलं, सर्व शालेय मुलांना दप्तर वाटप केलं, त्याबद्दल मी त्यांचे अभिनंदन करतो आणि त्यांना कुठली मदत लागल्यास शाळेला मी कधीही मदत करेन.
बालगोपाळांनो, मी तुमचा या ठिकाणी सांगतो की आजच्या अ, महागाईच्या काळामध्ये आज विशेषतः म्हणजे महाविकास प्रभाग एकोणतीसच्या वतीने तुम्हाला एक अ, एक तुमच्या अ, याला हातभार लावलेला आहे की आज महागाईने सगळे लोक होरपळले, पण त्या ठिकाणी सागर भाऊ असते या सगळ्यांनी तुम्हाला एक छोटीशी भेट तुमच्या शा- शाळेला एक मदत केलेली आहे. भविष्य काळात तुम्ही खूप मोठे व्हा एवढं या ठिकाणी सांगतो.
मान्यवर व्यासपीठ आणि मदनदादा कोठुळे, अनंतदादा घरत आणि आमचे अगदी जवळचे सहकारी आमचे बंधू युवराजदादा दिसले, जे कायम आमच्या सोबत प्रत्येक रस्त्यावरच्या लढाईमध्ये असतात, अशा सर्व मान्यवरांचं आणि किशोरदादा मारणे यांचे मी आभार मानते की इतक्या छान कार्यक्रमाला तुम्ही मला आमंत्रित केलं. आणि संख्या बघूनही खूप आनंद झाला की सगळे बाळगोपाळ आज मोठ्या संख्येने या कार्यक्रमासाठी आलेले आहात. दप्तर मिळणं हे एक निमित्त आहे, जे तुम्हाला छान नवीन दप्तर मिळणार आहे, ती खुशी तुमच्या चेहऱ्यावरती दिसते आहे. तुमच्या शैक्षणिक नवीन वर्ष सुरू होत आहे, सोमवारपासून तुम्ही शाळेत जायला लागलात आणि प्रत्येक मुलाला असं विद्यार्थ्याला वाटतं की शाळेच्या पहिल्या दिवशी नवीन दप्तर, नवीन वॉटर बॉटल, टिफिन बॅग हे असं सगळं नवीन नवीन घेऊन शाळेत गेलं पाहिजे, मैत्रिणींना दाखवलं पाहिजे, मित्रांना दाखवलं पाहिजे की बघा आज मी नवीन दप्तर घेऊन आलेली यावर्षी. जसे नवीन वर्गात तुम्ही जाता तसं. खरं तर यासाठी प्रयत्न केलेले किंवा या कार्यक्रमाचं आयोजन केलेले मदनदादा कोठुळे, त्यानंतर अनंतदादा घरत हे कायम इथल्या भागातल्या सामाजिक प्रश्नांवरती कायम प्रकाश टाकत असतात, त्यासाठी वेळोवेळी आंदोलनं घेतात आणि प्रत्येक विषय हा धसाच लावून नेतात.
आम्हाला अभ्यासाची खूप आवड आहे आणि काका आम्हाला दरवर्षी देतात, आम्हाला खूप आनंद होतो. बॅग वगैरे ह्यावर्षी बॅग दिली आम्हाला, खूप छान.
काका दरवर्षी आम्हाला वेगवेगळ्या बॅग देतात, आम्हाला खूप छान वाटतं. दरवर्षी आम्ही त्यांची त्यांनी काय आम्हाला देतात त्याची आम्ही वाट बघत असतो, आम्हाला खूप छान वाटतं.
काका आम्हाला बॅग देतात, आम्हाला खूप छान वाटतं. आम्ही दरवर्षी वाट बघतो ते कधी बॅग देतील वगैरे. आम्हाला
कोठुळे काका आम्हाला दरवर्षी बॅग देतात, आम्हाला खूप आनंद होतो. आम्ही बॅग वाट बघतो आणि आम्हाला मजा वाटते खूप.
दरवर्षी आम्हाला बॅग मिळतात आणि आम्हाला मिळून खूप आनंद होतो आणि दरवर्षीच मिळतात आम्हाला बॅगा.
काय बेटा, तुला कसं वाटतंय, तुम्हाला आज बॅग दिल्यात?
मदन कोठुळे काका आम्हाला दरवर्षीच बॅग देतात, त्यामुळे यावर्षी सुद्धा बॅग देणार आहेत, त्यामुळे आम्हाला खूपच आनंद होत आहे.
एकोणतीसमध्ये शालेय शिक्षणाच्या अंतर्गत एक उपक्रम राबवला. त्याच्यामध्ये सॅक म्हणजे विद्यार्थ्यांना, ज्या पहिली ते चौथीचे विद्यार्थी आहेत, जे गोरगरीब आहेत, त्यांच्यासाठी सॅक देण्याचा आम्ही उपक्रम हाती घेतला. महाविकास आघाडीचे म्हणून आम्ही कार्यकर्ते म्हणून हा उपक्रम हाती घेतला आहे आणि आज यामध्ये आम्ही जवळजवळ तीनशे विद्यार्थ्यांना सॅक वाटून झालेले आहेत आणि सर्व आमच्या प्रभागातील गोरगरीब विद्यार्थी त्यांच्यासाठीच हा कार्यक्रम होता आणि त्यांना हा सगळा सॅक वाटपाचा कार्यक्रम करताना आम्हाला फार आनंद झालेला आहे.